सांगलीत उद्योग व्यापार परिषदेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती रवींद्र माणगावे यांनी पत्रकार बैठकीत दिली. सांगलीत 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता hotel new pride multiplex, RD Venkatesh Nagar इथे या परिषदेचे आयोजन करण्यात आले. सांगली जिल्ह्यात उद्योगाला पूरक पोषक वातावरण निर्माण व्हावे या हेतूने परिषदेचे आयोजन करण्यात आले असून या परिषदेसाठी उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्यासह खासदार विशाल पाटील, आमदार जयंत पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, आमदार राहुल आवाडे, नीताताई केळकर उपस्थित राहणार आहेत. Maharashtra Chamber of Commerce, Industries and Agriculture या संघटनेच्या वतीने ही परिषद असून निमंत्रक म्हणून सांगली जिल्ह्यातील औद्योगिक संघटना आहेत. यावेळी रवींद्र माणगावे, रमाकांत मालू, संजय आरणके, रमेश आरवाडे, सचिन घेवारे, प्रकाश शहा उपस्थित होते.
मोठा उद्योग व्यवसाय वाढीस प्रोत्साहन मिळावं व या जिल्ह्यामध्ये उद्योगासाठी पोषक असं इकोसिस्टीम निर्माण व्हावी याची सुरुवात म्हणून आम्ही महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सची पहिल्यांदाच ही उद्योग परिषद सांगली जिल्ह्यात होते. या माध्यमातून सांगली जिल्ह्यातला उद्योग व्यवसाय व्यापार वाढावा, त्याचप्रमाणे या उद्योग व्यवसाय वाढीसाठी अनुकूल वातावरण निर्माण व्हावे, इथल्या ज्या प्रमुख उद्योजकांच्या ज्या हे आहेत, अडीअडचणी आहेत, समस्या आहेत, मग ते सांगली मिरज कुपवाड इथल्या MIDCच्या असतील किंवा वाळवा असेल किंवा पलूस असेल, या सगळ्या भागातल्या उद्योग व्यवसायासंबंधींच्या काही अडचणी असतील त्याही या व्यासपीठावरती उद्योग मंत्र्यांच्या मार्फत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न या उद्योग व्यापार परिषदेच्या माध्यमातून करत आहोत. आपणा सगळ्यांना विनंती आहे की जिल्ह्यात प्रथमच होणाऱ्या या उद्योग व्यापार परिषदेला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. धन्यवाद.